Good morning. आणि आमचा मनालीमध्ये आजचा दिवस आहे, 7 दिवस झालेत आम्हाला. आणि इंडिया टूरमधला आमचा दिवस आहे आज 138. आणि मी तुम्हाला आधीच म्हटली होती मागच्या व्लॉगमध्ये की आम्ही हा रूम सोडणार आहे. हा फक्त एक 6-7 दिवसासाठी होता आणि आज आम्ही शिफ्ट होतो आहे दुसरीकडे. आता हे सगळं पसारा मांडलेला होता किचनचा, हा सगळं आता परत पॅक करायचा आहे आणि आम्ही जाणार आहे आता दुसरीकडे. हे सुपरमॅन बघा, हां चला, बिचारे सुपरमॅन, बिचारा सुपरमॅन
सफर.
आहे रिद्धू इथेच. इकडे बघा. हो ना, बघ ना कसे बिचारे बॅग घेऊन चाललेत, बघ किती. रिद्धूने पण घेतलीये, हे बघा, हे बघा, हे रिद्धूने पण घेतलीये. रिद्धूची बॅग बघा, छोटी छोटी. हा ना.
चलो.
तुमची लॅपटॉपची बॅग. चला चला बाबू.
आता इथून आम्ही निघतोय. ह्या बिल्डिंगच्या पलीकडे तुम्हाला दिसेल का नाही माहीत नाही. सॉरी सॉरी, इथं हे जे दिसतं ना गॅलरी आहे ही, त्याच्या खालची गॅलरी आमची दाखवतो तुम्हाला एवढी काही.
आता आम्ही इथे बसमध्ये सामान ठेवलंय, अजून काही गोष्टी आहेत, कपडे वगैरे घ्यायचे आहेत. आणि मग आम्ही जी दुसरीकडे जाणार आहे सेकंड प्रॉपर्टी, जो दुसरा रूम आहे तो इथून रस्ता, हा छोटा गेट आहे ना, ह्या गेटच्या पुढे जायचं आहे असं चालत चालत. हां दे, thank you बोल, thank you, thank you बोल तू. हां इथे ठेवू आपण. हां
दोनच आहे.
तू घे ना एक, खा ना बाळा, ते खा. हां ते खा. थांब थांब, आपण धुवून घेऊ, धुवून घेऊ. तर हा आहे रस्ता आपल्या सेकंड प्रॉपर्टीकडे जाण्याचा. आणि येताना आता हे दिसतील बघा, इथून आपण आलो आणि आता जायचे पुढे. आधीच्या रूमपेक्षा जवळच आहे, हार्डली 100 मीटर. तर आल्या आल्या एकदम जस्ट एंट्री केल्या गेल्या इथे वॉशरूम आहे. वॉशरूम तर ठीक आहे, हे बघा वॉशरूम पण छान आहे. इथे बाथरूम, टॉयलेट, इथे सिंक दिलेला आहे त्यांनी. इथे पण मिरर आहे, गीझर आहे एकदम मोठा, जे की थंडीत एकदम जास्त गरज असते. आणि इथे पण खिडकी आहे, खूप व्हेंटिलेशन आहे. हे बघा ऊन बघा, आता सध्या ऊन चालू आहे.
पॉज करा. तर आता वॉशरूम मधून बाहेर आल्या आल्या लगेच इथे आपला मॉड्युलर किचन आहे, जो आपल्या सगळ्या लेडीजला तर सगळ्यात फेवरेट गोष्ट. इथे त्यांनी डिश आपल्या रोजच्या जेवणासाठी. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मनालीमध्ये भांडे धुवायला गरम पाणी लागतं, तर त्याच्यासाठी पण छोटं गिझर दिलेलं आहे. त्यानंतर सिंक एकदम मस्त आहे. इथे हे सँडविच मेकर पण दिलेलं आहे त्यांनी, इलेक्ट्रिक केटल आहे. त्यानंतर इथे सगळे ट्रॉली आहेत, बाकी सगळे त्यांनी युटेन्सिल्स पण दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपलं बेसिक आपलं काय ते किसनी वगैरे सगळ्या बेसिक गोष्टी आहेत, बेलन आहे, सर्व आहे. त्यानंतर आता किचनचं झालं. त्यानंतर आपण इथे मस्त जेवायला बसू शकतो. इथे छान टेबल दिलेला आहे, मस्त चेअर पण दिलेला आहे त्यांनी. हे बघा, दोन जण मस्त जेवण करू शकतात. हे बघा, आणि वरती एकदम छान अशी लाईट केलेली आहे, इथे लाइटिंग केलेली आहे. इथे काही वस्तू किंवा शोपीस वगैरे ठेवू शकतात छान. ओके, तर आता तर लंच वगैरे झाला, आता आराम पण पाहिजे. तर आरामासाठी एकदम छान असा बेड दिलेला आहे, एकदम मऊ मऊ आहे बेड, किंग साईज बेड आहे. छान एकदम जाड असं ब्लँकेट दिलेलं आहे. आणि हे जे कबड आहे मेकअप वगैरे करण्यासाठी, पुन्हा इथे पण स्टोरेज दिलेलं आहे बरंचसं. आणि अजून त्यांनी एक्स्ट्रा ब्लँकेट दिलेलं आहे, जेव्हा अजून जास्त थंडी वाढते तेव्हा. हँगर वगैरे आहेत. आणि आता झोपता झोपता एंटरटेनमेंट पण पाहिजे, तर एंटरटेनमेंटसाठी एकदम मोठी अशी LCD screen आहे, एकदम छान असा मोठा टीव्ही दिलेला आहे. याच्यामध्ये थांब जरा, त्याच्यामध्ये त्यांनी नेटफ्लिक्स ID पण दिलेली आहे, मूवीज वगैरे बघू शकतो. असा आमचा मस्त बेडरूम. ही एक खिडकी झाली, ही ओपन पण करू शकतो आपण. आता इथे एक आहे, हे बघा, इथे जे वर्क फ्रॉम होम करतात त्यांच्यासाठी पण ही छान सोय केलेली. इथे मस्त टेबल आहे आपलं लॅपटॉप वगैरे ठेवायला. आपली 360 डिग्री पूर्ण अँगलने फिरेल अशी चेअर आहे. इथे टेलिफोन आहे, इमर्जन्सीला तुम्हाला काही पाहिजे वगैरे असेल त्यांच्याकडनं. हे आणि आता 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 सगळ्यात भारी हे बघा, इथे ही सर्वात मोठा व्ह्यू. आणि व्ह्यू बघा कसले बर्फाचे डोंगर, जेव्हा स्नोफॉल पडेल तेव्हा किती सुंदर दिसेल. आता हे झाले कर्टन्स. आता गॅलरी जाण्यासाठी इथे एक डोअर दिलेला आहे. चल, नेट पण दिलेली आहे इथे.
गॅलरी बघा किती सुंदर आहे. आणि सगळ्यात छान याचं खासियत आहे की मनालीमध्ये उन्हाची फार गरज असते, तर इथे सकाळी सकाळी ऊन येतं, कारण इकडूनच सूर्य उगवतो. पूर्व दिशा ही मस्त. तिथे पण छान 2 चेअर टेबल दिलेला आहे आणि गॅलरी खूप जास्त मोठी आहे. आणि गॅलरी नुसती ही एवढीच नाही तर एल शेप इकडे पण गॅलरी आहे साईडला, ही पण खूप मोठी गॅलरी आहे. थांब रे पिल्लू. आणि आमच्या गॅलरीच्या बाहेर हे जे सगळे झाडं दिसतात, ही बाग ही आहे ऍपलची. इथे सगळे ऍपलची बाग आहे. ही पण ऍक्सेस आहे तुम्हाला, खाली जाऊन खेळू शकतात, काही पण करू शकता. चला, होम टूर तर झाली आहे छान, तुम्हाला दाखवलं सर्व. आणि एवढा छान बेड दिलाय तर आराम तर पाहिजेच. आता मस्त आराम करतोय आणि मूवी बघायचा प्लॅन आहे सध्या, कांतारा मूवी. आणि आम्ही ह्या TV एवढा मोठा छान आहे तर ह्या TVमध्ये बघण्यासाठी कांतारा मूवी त्या रूममध्ये बघितली नाही, आता इथे आम्ही मूवी बघणार आहे. आणि या रिद्धूने पोळ्यांचा आपला चपाती ठेवायचा डब्बा, सगळं किचनचे भांडे काढून काढून इथे आणतोय. एवढा छान रूम आहे. रिद्धू नाही बाळा, ठेव तिथे, ठेव पटकन, चल. चला आता ह्या रूममध्ये आमचे वेगवेगळे व्हिडिओज येत राहणार आहेत, अजून काही भरपूर गोष्टी आम्ही एक्सप्लोअर करणार आहेत. तर आमचे व्हिडिओ बघायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, इन्स्टाला एवढा फॉलो केलं आहे आम्हाला, तर इथे पण आम्हाला तसाच रिस्पॉन्स द्या. बाय.